जबरीनं मोबाईल हिसकावून नेणारे दोघे जण गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कामगिरी. रतनलाल फत्तुलाल दमाहे, नवेगाव सालेकसा हे आमगाववरून आपल्या गावी मोटारसायकलनं जात असताना साखरी टोला येथील नदीकाठावर असलेले शिवमंदिराच्या समोर दोन अनोळखी इसमांनी मोटारसायकलला थांबविण्याचा इशारा दिल्यानं फिर्यादी हा थांबून मोटारसायकलच्या खाली उतरल्यावर त्या दोन्ही अनोळखी चोरांनी त्यांच्या खिशातील मोबाईल, टेक्नो कंपनीचा मोबाईल किंमत रुपये प पाच हजार आणि मोबाईलच्या कव्हरमध्ये असलेले नगदी एकशे पन्नास रुपये असा मुद्देमाल बळजबरीनं हिसकावून घेऊन पळून गेले. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस ठाणे सालेकसा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून तपास सुरू आहे. पथक सदर गुन्ह्यांचे समांतर तपास करत असताना पथकास सदर गुन्ह्यातील अज्ञात संशयित आरोपी हे आमगाव येथील असल्याची खात्रीलायक माहिती प्राप्त झाली. त्यावरून पथकानं संशयित आरोपी धनराज रामचंद मच्छिरके, सागर केवलचंद भोंडे यांना नमूद गुन्ह्याच्या अनुषंगानं ताब्यात घेण्यात आले. दोन्ही संशयितांना नमूद गुन्ह्याच्या घटनेबाबत सविस्तर विचारपूस केली असता नमूद दोन्ही संशयित आरोपितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपितांच्या ताब्यातून गुन्ह्यातील जबरीनं हिसकावून नेलेला टेक्नो कंपनीचा मोबाईल आणि रोख नगद हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आले आहे. आरोपितांना सालेकसा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं असून पुढील तपास कायदेशीर कारवाई सालेकसा पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.